नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी का नंबर 1 चॅनलवर तुमचे समजायचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, 2024 25% अग्रिम पीक विमा असे काही शेतकरी की त्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे आणि असे काही आहेत की त्यांच्या खात्यावर एक रुपयाही नाही आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की येणाऱ्या या तारखेला तुम्हाला 22 जिल्ह्यामध्ये जे शेतकरी उर्वरित आहेत त्यांच्या खात्यावर 25% अग्रिम पीक विमा पडणार आहे आणि ते बी किती पडणार आहे ते पण सांगणार आहे व्हिडिओमध्ये. पण त्याआधी नवीन असाल तर शेतकरी का नंबर 1 चॅनल सबस्क्राईब करायचे विसरायचं नाही. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल की आपली जेव्हा नुकसान भरपाई म्हणजे की तुम्ही जाहीर केली आपल्या सरकारने, त्यानंतर तुम्ही लय वाट पाहिली पण अद्याप तुमची नुकसान भरपाई आलेली नाही. पण शेतकरी मित्रांनो, आपण जर ह्या कामं केलेले असले तुम्हाला या तारखेला पीक विमा पडणार आहे. त्याआधी समजेत आधी तुम्हाला सांगतो कोणकोणते कामं. तर सुरुवातीला तुम्ही पीक विमा भरला असेल तरच तुम्हाला पीक विमा मिळणार आहे मित्रांनो. पण असे काही जिल्हे आहेत की त्यांना सरसकट मिळणार आहे, ते जिल्हे नंतर पाहूया आणि दुसरी एक पाहूया. तर दुसरी गोष्ट मित्रांनो की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरल्यानंतर पीक क्लेम केलेले आहेत त्यांनाही पीक विमा भरणार येणार आहे. त्यानंतर पीक क्लेम तुमचे मंजूर झाले आहेत आणि पीक पाहणी बी तुम्ही केलेली आहे त्याच शेतकऱ्यांना पीक म्हणजे की विमा मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना हेक्टरी 22,000 रुपये असा पीक विमा अनुदान म्हणून देण्यात येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा का देण्यात आला आहे की शेतकऱ्याचे खूपच जास्त नुकसान झाले आणि त्यामध्ये हे 22 जिल्हे पात्र आहेत. त्यामध्ये परभणी असो, नांदेड असो, हिंगोली असो, धाराशिव असो, संभाजीनगर असो किंवा इतर कोणते की जिल्हे ते की समजे की जिल्हे नावं घेत बसलो तर आपल्याला 1 ते 1.5 घंटा लागेल. त्याआधी आपण सांगूया. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीक विमा भरताना समजा व्यवस्थित केलेलं आहे, पण तुम्हाला आता पीक विमा कधी मिळणार आहे? तर पीक विमा मिळणार आहे मित्रांनो येणाऱ्या 2 दिवसामध्ये. कारण की मित्रांनो, एका दिवसा म्हणजे 1 ते 2 दिवसामध्ये सरकार स्थापन होणार आहे. त्यानंतर समजा सरकार हे पीक विम्याच्या हातात काम घेणार आहे. कारण की पीक विमा हे आपल्याला विधानसभेची आचारसंहिता लागायच्या आधीच मिळणार होता, पण त्यामध्ये थोडीशी अडकूट आल्यामुळे विधानसभेच्या आचारसंहिता लागली, त्यानंतर आपला पीक विमा आपल्या खात्यावर जमा नाही झाला आणि मधल्या कालावधीमध्ये त्यानंतर म्हणले की दिवाळीमध्ये होणार. तर मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमुळे हे पैसे वाटप करता नाही का म्हणजे करण्यात नाही आली, कारण की एकाच पक्षाने पैसे वाटप केले म्हणून असं होऊ शकत होतं आणि आपले जनता गुमराही होऊ शकते म्हणून त्यामुळे पीक विम्याचे पैसे वाटप करण्यात नाही आले. आता ते पीक विम्याचे पैसे हेक्टरी 22,500 रुपये हे तुम्हाला आता येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये मिळणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडीशी चिंतित व्हायची गरज नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो, पुन्हा एक गोष्ट की तुमचे जर बँक कार्ड म्हणजे आधार कार्ड अपडेट नसताना किंवा eKYC केलेले बँक खाते नसताना तर करून घ्यावे. कारण की असे काही खाते आहेत की त्यांना आधार कार्ड लिंक नाही, त्या खात्यात बी जाऊन पैसे पडू शकतात आणि तुम्हाला कळणार पण नाही. त्यामुळे आधार कार्ड लिंक आणि eKYC लवकरात लवकर करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हा व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे किंवा त्याचे शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की प्रत्येक शेतकऱ्यांना ही माहिती पोहोचली पाहिजे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.